ताटात उष्ट अन्न ठेवलं ह्या किरकोळ कारणावरनं मुलानं स्वतःच्या जन्मदात्या वडिलांची कुऱ्हाडीनं वार करून हत्या केली आहे. त्यानंतर मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून पूर्णा नदीत टाकल्याची धक्कादायक घटना संग्रामपूर तालुक्यातल्या बोडखा या ठिकाणी 13 ऑगस्टला घडली आहे आणि ही 19 ऑगस्टला उघडकीस आली आहे. या प्रकरणी मृताची सून आणि आरोपीची पत्नी हिनंच पोलिसात फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल झाला आहे. संग्रामपूर तालुक्यातल्या बोडखामधल्या रामराव तेल्हारकर अशा ह्या मृताचं नाव आहे. आरोपी मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर यानं हे भयानक कृत्य केलंय. काम करत नाहीस, घराकडे लक्ष देत नाहीस असं म्हटल्यानं वडील आणि मुलामध्ये वाद झाला. त्यानंतर ताटात उष्ट अन्न ठेवण्याच्या किरकोळ कारणावरून सुरू झालेल्या वादाचं रूपांतर हे क्रूर हिंसाचारामध्ये झालं आणि रागाच्या भरात शिवाजीनं वडिलांवर कुऱ्हाडीचा वार केला आणि त्यांचा खून केला. पोलिसांनी आरोपीला अटकही केली आहे, पण घटनेतील आरोप मृताचा मृतदेह अजूनही मिळालेला नाही. तर घटना लपवण्याचा प्रयत्न अपयशी ठरल्यानं तब्बल 6 दिवसानंतर अर्थात 19 ऑगस्टला पोलिसांना ह्या घटनेचा उलगडा झालाय. तालुक्यातील ग्राम बोडखामधील रहिवाशी रामराव तेल्हारकर यांनी त्यांचा मुलगा शिवाजीला हत्या लपवण्यासाठी शिवाजी आणि त्याचा मुलगा कृष्णा ह्या दोघांनी मिळून मृतदेह प्लास्टिकच्या पोत्यात भरून दुचाकीवर तालुक्यातील खिरोडा पुलाजवळ नेला आणि पूर्णा नदीत फेकून दिला. या घटनेची माहिती काही दिवसांपर्यंत गुप्त ठेवण्याचा प्रयत्न झाला, पण अखेर रामराव यांची सून योगिता शिवाजी तेल्हारकर हिनं तानगाव पोलिसां ठाण्यामध्ये तक्रार केली आणि त्यानंतर धक्कादायक घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त होती आहे. पोलिसांनी तातडीनं फॉरेन्सिक टीमला घटनास्थळी पाचारण करून या घटनेचा अधिक तपास सुरू केला आहे.
पोलीस स्टेशन तामगाव येथे दिनांक 17/8/2025 रोजी <clears throat> missing क्रमांक 30/2025 दाखल होती, ज्यामध्ये राहणार बोडखा येथील रामराव उत्तमराव तेल्हारकर, वय 65 वर्षे, हे व्यक्ती घरात कोणालाही काहीही न सांगता निघून गेल्याबाबत पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल होती. त्या दरम्यान <clears throat> चौकशी दरम्यान त्यांचा मिसिंग व्यक्तीचा शोध घेतला असता ते मिळून आले नाही. <clears throat> सौ योगिता शिवाजी तेल्हारकर यांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलीस स्टेशनला कलम 103 कंसात 1 कॉमा 238 कंसात अ, 238 कंसात ब कॉमा 3 कंसात 5 भारतीय न्यायसंहिता अन्वये गुन्हा क्रमांक 285/2025 दाखल आहे. तरी यातील <clears throat> फिर्यादीच्या तक्रारीनुसार <clears throat> मुलगा शिवाजी रामराव तेल्हारकर याने त्यांच्या वडिलाचा ताटात उष्ट ठेवल्याच्या कारणावरून वाद होऊन वडील रामराव उत्तमराव तेल्हारकर यांचा कुऱ्हाडीचे वार करून निगरूणपणे खून केलेला आहे व खून करून आरोपीने त्याचा मुलगा कृष्णा तेल्हारकर याच्या मदतीने सदर मृतक याचे प्रेत खिरोडा येथील पूर्णा नदीच्या पुलावरून वाहत्या पाण्यात फेकून गुन्ह्यातील पुरावा नष्ट केलेला आहे. तरी सदर गुन्ह्याचा तपास माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब लोढा साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी साहेब आनंद महाजन साहेब यांच्या मार्गदर्शनात माननीय ठाणेदार राजेंद्र पवार साहेब करीत आहेत.